भुसावळ शहरात पोलीस उपअधीक्षकांच्या सतर्कतेने वाचले तरुणाचे प्राण, त्रिकुटाला बेड्या. भुसावळ येथील तरुणाला पळवून नेण्यास सहाय्य केल्याच्या संशयातून तरुणाच्या ना नातेवाईकावर प्राणघातक हल्ला करण्याच्या प्रयत्नात संशयित असतानाच भुसावळचे सतर्क पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे यांनी धावत्या वाहनातून उडी घेत संशयितांना दूर लोटल्याने तरुणाचे प्राण वाचले. या हल्ल्याप्रकरणी सात संशयाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्रिकुटाला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. भुसावळ येथील जामनेर रस्त्यावर शनिवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास ही थरारक घटना घडली. पोलीस उपअधीक्षकांची सतर्कता. जामनेर रस्त्यावरील डॉक्टर स्वप्नील कोळंबे यांच्या दवाखान्यासमोर सुमारे सात ते आठ जणांचे टोळके हे एकाला बेदम मारहाण करीत होते व एकाने मोठी फरशी उचलून तरुणाच्या डोक्यात टाकणार तोच जेवणासाठी वाहनातून घराकडे निघालेल्या पोलीस उपअधीक्षक कृष्णात इंगळे यांच्या लक्षात ही बाब आली व त्यांनी क्षणाचाही विलंब न करता धावत्या वाहनातूनच उडी घेत संशयितांना धक्का दिल्याने अप्रिय घटना टळली. शनिवारी दुपारी शहरातील जामनेर रोडवरील डॉक्टर स्वप्नील कोळंबे यांच्या हॉस्पिटलवरील गारखेडा येथील युवक आकाश राजेश मोहिते हा त्याच्या मित्रासह मोटरसायकलने जात असताना त्याला सात ते आठ जणांनी अडवून थेट मारहाण करण्यास सुरुवात केली. आकाश याला सर्व हल्लेखोर मिळून फायटर बुक्क्यांनी मारहाण करीत होते. यामुळे आकाश त्याच्या तोंडाला ग्लास, डोळ्याजवळ जबर मार लागला. यात तो जखमी झाला व सोबतचा सहकारी मुकेश मोरे याला डोक्याला मार लागला. रस्त्यावर सुरू असलेल्या फ्री स्टाईल अनेक जण पाहत होते, मात्र सोडवण्यास कोणीही येत नव्हते. याचवेळी DYSP कृष्णात पिंगळे हे कार्यालयातून घरी जेवणास जात होते. त्यांनी हाणामारी पाहता क्षणाचाही विलंब न करता संशयितांच्या हातातील फरशी हिसकावत त्यांना दूर लोटले. जखमी सुद्धा पसार. DYSP पिंगळे हे घटनास्थळी धावत जात असल्याने हल्लेखोरांच्या सोबत जखमी सुद्धा पसार झाला. यावेळी DYSP पिंगळे यांनी तत्काळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात माहिती देऊन डीबी पथक व पोलीस अधिकारी यांना घटनास्थळी बोलावले. जखमी आकाश याचा पोलिसांनी शोध घेतला. पोलिसांना तो ट्रामा केअर सेंटर येथे मिळून आला. पोलीस निरीक्षक गजानन पडगण यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मंगेश जाधव, विजय नेरकर, उमाकांत पाटील, प्रदीप पाटील, यासीन पिंजारी व महेश चौधरी यांनी जखमींचा जबाब नोंदविला. या प्रकरणी सात संशयाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्रिकुटाला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.